मग तो थकून दुसरीकडे गेला
हं,
आणि मग तिथं पण तो नरसिंह आला. म्हणजे पाणी पित होतं ना, तर तिथं रक्त, त्याच्या हातातलं ते रक्त आहे ना, ते तिथं सोडलं.
हं, हं, हं,
मग त्याला आवाज आला ना वाघासारखा, तर तो पळून दुसरे झाडाला असंच चिटकला
हं, हं,
आणि त्यांनी तो झाड उचलून ना असं केलं, ते नरसिंहाने फोडून टाकला तो झाडच आणि भांडणं सुरू झाली.
हं,
मग तिथून त्याला त्याच्या महिलाकडे नेलं, ते बाहेर आलते
हं, हं. मेहल.
महेल.
महिला <laughs> नाही म्हणायचं, मेहल, राजवाडा.
त्याचा घसा पकडला आणि त्याला ना दाराजवळ नेला आणि मग त्याचा वध केला.
हं, हं. दाराजवळ का नेलं होतं त्याला?
त्याला असं म्हणजे त्याला फेक पायाडे ते
त्याला वरदान दिलं होतं विष्णूने. काय वरदान दिलं होतं? तो ना आत मरणार ना बाहेर.
की
त्यानं वरदान मागून घेतलेलं असतं ना, ना दिवसा मरणार ना रात्री, ना शस्त्राने मरेन ना अस्त्राने मरेन, ना आत ना बाहेर, ना जमीन ना आकाश, अशा ठिकाणी.
तेव्हा दुपार दुपार होती तेव्हा.
म्हणजे त्याला काय वाटलं होतं की असा वर मागून घेतला तर मग आपला वधच होणार नाही, कधीच आपल्याला कोणी मारूच शकणार नाही, असं त्याला वाटलं होतं.
म्हणजे वाईट काम केलं तरी पण होणार नाही का? पण त्याने ते वाईट काम केलं त्याच्यामुळे त्याचा वध झाला ना.
मग त्याचे ते ऋषी आले. ऋषीने त्याच्या आतली आत्मा त्या नरसिंहा ह्याच्यात टाकली. मग ते त्याचा भक्त आहे ना, त्यांना समजावा लागला. मग ते आत्मा ना चांगली झाली.
भक्त कोण होता? भक्त कोण होता?
तो
भक्त
प्ल प्ल bhakt prllhad.
Pralhad.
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 काय होतं त्याचं नाव?
प्रल्हाद.
भक्त
मला बोलता नाही येते.
प्र बोल प्र.
प्र ला
ला.
प्रल्हाद.
प्रल्हाद.
बरं जाऊ दे, शिकशील एक दिवशी मोठा झाल्यावर.
अरे पण किती सोपं सेंटेन्स.
ठीक आहे, जाऊ दे.
मग समजल्यानंतर मग ते ते नरसिंहा आहे ना, तो त्याचे वडील बनले.
छान. मग तो हम्म, हम्म, हम्म.
झाला, संपला.
हो.
मग त्याला उंबऱ्यावरती नेला, कारण उंबरा काय असतो, घराच्या आत पण नसतो, बाहेर पण नसतो.
बाहेर पण असत.
आणि दिवस मग संध्याकाळ होती, संध्याकाळची वेळ होती, मग ते दिवस पण नसते आणि रात्र पण नसती, दुपार पण नसती, दिवसच नसतो ना तो.
आणि दुपार
ते काय असते संध्याकाळ. या वेळेला संध्याकाळी 5-6 वाजता काय असतं, संध्याकाळ असती. रात्र असती का तेव्हा?
नसते.
नसती. आणि दिवस पण नसतो, ऊन पण नसतं आणि अंधार पण नसतो, आहे की नाही? मग त्याला काय म्हणायचं?
तेव्हा रात्री पण म्हणजे थोडं रात्री थोडं सकाळ, मग ते वेळेवर होतं दुपार.
संध्याकाळ. तशा नाही रे बाबू, जाऊ दे, ते कशाला फिरवतोस? पायदाब माझे, चल, खूप दुखतात.
तुटत राहतं. झालं नाही तुझं अजून.
नाही झालं, खूप दुखतात. तू कंटाळलीस का त्याच्या आधी?
नाही, मला नीट दाबता येत नाहीये.
काय करत नाही आहेस, लय काम चुकारेस. चल शहाणी, आईचं पाय दाबल्यावर ना परीक्षा सोपी जाते, मार्क लय पडतात.
त्याच्यात तू मला थोडी ना मदत करते, माझं मलाच लर्न करावं लागतं.
मग हा, मग मी करून घेत नाही का अभ्यास? नीट लक्ष दे माझ्या पायाकडं, बघ, चिंतामुक्त होशील. स्वामी म्हणतात ना, लक्ष देऊन बघ माझ्या पायाकडे, चिंतामुक्त होशील. तसं तुम्ही नीट लक्ष देऊन माझे पाय दाबा, तुम्ही चिंतामुक्त व्हाल.
खरं.
कडे पठार, कडे पठार, कडे पठार
कडे पठार.
म्हणून.
पाय दुखतायत ना.
हम्म.
चप.
तरी मी सगळ्यात पुढे होते. माझं काहीच दुखत नाहीये.
हम्म. ओके, मग माझे दाब. हम्म.
मी मोडू का थोडं?
तू माग असून तुझं कसं काय दुखतंय तेवढे?
राहू दे, राहू दे, राहू दे, नाही तो मोडा असते, राहू दे, तो तो फक्त दाब. खूप छान, जरा जोर देऊन, जोर देऊन, जरा जोर देऊन.
माझेच हात पिवळे झालेले आहेत.
अरे बाबा, ते कशाने होतात?
काय होतं त्याला?
कशाने होतं तुझं? हात दाखव असे.
आणि आपला नरसिंहा राहिला की मध्येच, नरसिंहा राहिला की आपला मध्ये.
असं दाखव ना. असं दाखव म्हटलं तर ऐकत.
नाही संपला, एवढाच होता.
नाही, मग त्याचा वध कसा केला? न शस्त्र ना अस्त्र, मग कशाने केला?
त्यांच्या नखांनी.
नखांनी केला. आणि ना आकाश ना पाताळ, मग कुठे केला? आकाश ना जमीन, कुठे केला मग? असं मांडीवर घेतला.
मांडी.
मग तो अलगद झाला, ना जमिनीवर होता ना आकाशात होता, आहे की नाही?
आणि त्याचे
आणि मग कसं केला वध? नखानी फाडून.
आणि मग त्यांना ते फाडलं, पण तरी त्याला काय होणार नव्हतं, म्हणून त्यांनी त्यांचे नसाच.
यो ते दाखवलं त्या पिक्चरमध्ये, पण तसं काही नसतं बाबा, काय माहीत नाही. गंदा. पण छान आहे ना, तुला आवडला ना पिक्चर तो?
आवडला.
महाअवतार, काय होतं नाव त्याचं?
महावतार नरसिंहा.
वा, छान होता.
आम्ही पण बघायचो लहान असताना, भक्त प्रल्हादाच्या खूप गोष्टी ऐकायचो. असा होता तो, तसा होता तो, तसा होता.
पण अगं, त्या गुरुजींना तरी कळायला पाहिजे होतं ना. त्याला परत एकदा म्हणजे त्याला सांगायला पाहिजे होतं की ना, राक्षसाचं काय करू नकोस, तू नुसतं देवांचं बघ. त्याला कोण काही कळत नव्हतं का त्या बावटाला?
हम्म.
त्याला तसं.
<laughs>
त्याचा गुरुच लय पागल आहे.
अरे, गुरु होते का वडील होते?
ठीक आहे ना, वडीलच गुरुचं काम करत होते ना त्यांच्या, मग तसं शिकवायलाच नको होतं ना आधीच.
हम्म.
त्यांच्यावर चांगले संस्कार करायला पाहिजे होते.
अगं, पण त्यांना माहित होतं हे जन्मताच राक्षस येणार, मग ते तरी शिकून काय करणार? त्यांना माहित होतं ना.
मग काय झालं, पण bhakt prllhad तर
राक्षसाचा मुलगा असो.
जन्मायच्या आधी तो चांगल्या ऋषीमुनींच्या आश्रमात राहिला ना, म्हणून काय झालं, त्याच्यावरती दैवी संस्कार झाले.
मग
नाही.
म्हणजे आपली संगत खूप महत्वाची असते.
काय झालत, हे बघ,
हम्म, हम्म,
त्यांना जेव्हा ते दोन हे झाले ना, भाव दोन जुडवे,
हम्म, हम्म,
तेव्हा कोणतरी आलं आणि मग देवा आले तिथं
हम्म.
आणि मंत्र मंत्र बोलत होते. मग ते बाळ, ते bhakt Pralhad तो नाही, तो पण ऐकायला लागला ना, म्हणून तो भक्त झाला.
Pralhad. <laughs> हम्म. बर, छान.
अरे.
तसंच आहे की.
Yes yes yes, very good, very good. त्याच्यावरती संस्कार चांगले झाले आणि म्हणून तो चांगला bhakt prllhad झाला.
म्हणून तो आला. पण अगं, त्याच्यातली सगळी राक्षस ना.
मग आपण मैत्री, फ्रेंडशिप कोणाबरोबर?